नमस्ते, मी महेश नानावरे, दैनिक प्रभातमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा असं ब्रीदवाक्य बाबासाहेबांनी आपल्या अनुयायांना दिलं. बाबासाहेबांची ही जयंती अख्ख्या भारत व जगभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आज पाचगणीमध्येही मोठ्या उत्साहात ही जयंती साजरी होत आहे. या उत्साहानिमित्त जयंती समितीचे जे अध्यक्ष आहेत बगाडे साहेब, आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत.
तर जयंती ही काल रात्रीपासून ॲक्च्युली चालू होते. म्हणजे रात्री मुलं जातात तिकडं महाडला जातात आणि ते लोक ज्योत घेऊन येतात. मग ते आल्यानंतर रात्री 12 वाजता बाबासाहेबांच्या पुतळ्याला अनावरण करून थोडी पाठपूजा होती आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सकाळी 10 वाजता सूत्रपठणाचा कार्यक्रम होतो आणि मानवंदना होती आमच्या समता सैनिकच्या दलाकडून. ते झाल्यानंतर तिथून अशी बरीच आपली गावं आहेत, 9 गावं आहेत जे पाचगणी आणि परिसर आपण म्हणतो, ती गावं सगळी त्याच्यात सहभाग होतात. त्याच्यानंतर आता 5 वाजता जी मिरवणूक होती ती मिरवणुकीमध्ये संपूर्ण गावं पण परिसर परत येतात. म्हणजे बाकी असेल, सिद्धार्थनगर असेल, आंबेडकर कॉलनी असेल, नंतर पॉवर हाऊस आहे, भीमनगर आहे, अशी ही सगळे स्थानिक लोकं पण त्या मिरवणुकीला जॉईन होऊन मोठ्या उत्साहाने आणि खूप लहान मोठी मुलं, म्हातारी, वयस्कर सगळे असे लोकं येऊन सहभाग करून जयंती पूर्ण पाडतात. मग तशी मिरवणूक निघाल्यानंतर आपल्याला बीटा सेंचुरी म्हणून असं एक त्यांनी जेवणाचा कार्यक्रम असतो. 10, 10:30ला आपला संपता होतो कार्यक्रम.
आताच आमच्या पाचगणी आणि पाचगणी परिसराचे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सुनील भाऊ शरद बगाडे यांनी सांगितल्याप्रमाणे
भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती आहे, 14 एप्रिल. ही जयंती 134वी जयंती आहे. केवळ राज्यात नव्हे, शहरात नव्हे, गावात नव्हे, तर देशभरात ही जयंती अत्यंत उत्साहाने साजरा केली जात आहे. ज्या प्रकारे तुम्ही आता सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मंत्र दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, त्या अनुषंगाने याच बाबासाहेब आंबेडकरांचे या देशावरती, इथल्या असणाऱ्या वंचितावरती, शोषितावरती, बहुजनावरती इतके उपकार आहेत की त्यांच्या मंत्रातच आहे. त्यांनी जो कानमंत्र दिलेला आहे त्यातच त्याचे उपकार रवलेले दिसून येत आहेत आम्हाला. त्यात पहिला मुद्दा सांगितलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जर का तुम्ही शिकला नाही तर तुम्ही संघर्ष करू शकत नाही आणि संघटित झाला नाही तर तुम्ही अन्यायाविरुद्ध वाचा फोडू शकत नाही. हा असणारा इथल्या वंचिताला, बहुजनाला फार मोठा आधार देणारा हा बाबासाहेबांनी कानमंत्र दिलेला आहे. आणि या कानमंत्राला घेऊन वेळोवेळी ज्या ज्या प्रकारे अन्याय अत्याचार होतात त्यामुळं संघर्षवादी कार्यकर्ता, चळवळीतला कार्यकर्ता, आंबेडकरवादी कार्यकर्ता त्या अन्यायाला वाचा फोडल्याशिवाय स्वस्थ बसत नाही.